आंबेडकरी तरुण आहे तो वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला गेला आहे. आपली झोपडी शाबूत ठेवणं ही आपल्या प्रत्येक बाबासाहेबांच्या अनुयायाची जबाबदारी आहे असं मला वाटतं. की बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे.
नमस्कार, S News Maharashtra व जनलोक वार्ता चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण सध्या आहोत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आपल्यासोबत आहेत अमोल कांबळे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्ते.
नमस्ते.
आपण उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याबद्दल काय सांगाल?
उमेदवारी म्हणजे एकतर दोन्ही जे पक्ष आहेत आता, राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी, तर आम्ही सगळे आंबेडकरवादी कार्यकर्ते आहे. आम्हा सगळ्यांना वाटत होतं की इथं फुले शाहू आंबेडकरांचा विचार जो आहे तो कुठंतरी दाबण्याचा दोन्ही प्रस्थापित पक्षाकडून प्रयत्न होतो आणि त्यामुळं बहुजनांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या मूलभूत प्रश्नांसाठी आजची ही बहुजन समाज पार्टीची उमेदवारी माझ्या माध्यमातून BSPच्या ज्या काही वरिष्ठांनी जो विश्वास टाकून माझ्यावरती जी उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं आम्ही इथं अगदी कणखरपणानं लढत आहे.
तुमच्या विधानसभेत तुम्ही कशी रणनीती आखलेली आहे तुमची?
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही लोकांच्या गाठीभेटी घेतोय, लोकांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न जो युवकांचा आहे तो महत्त्वाचा आहे. जर इथं जवळजवळ 35 वर्ष इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींनी पाहायला गेलं तर इथल्या युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न तसा मिटवायला पाहिजे होता, परंतु तो काय मिटलेला नाही आहे. त्यामुळे युवकांच्यात एक ती चीड आहे की ह्यावेळी बहुजन समाज पार्टीला आपण मतदान करायचं. म्हणजे माझा जिथं जिथं दौरा झाला तिथं तिथं युवक चिडून आहेत की बहुजन समाज पार्टीला आम्ही उत्स्फूर्तपणे मतदान करणार, ही त्यांची अपेक्षा आहे.
तुम्ही आता तरुण वर्गात सर्वत्र फिरताय, त्यात तो लोकांच्या अशी अपेक्षा आहे की बाबा स्थानिक आमदारांनी काय केलं नाही, पण तुमचं काय असे आराखडा असणार की बाबा या तरुण वर्गासाठी असेल?
एक लक्षात घ्या, दोन्ही पार्टीचे जे उमेदवार आहेत ते प्रादेशिक पक्षाचे उमेदवार आहेत आणि मी एकमेव असा आहे की बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे आणि राष्ट्रीय पार्टीच्या माध्यमातून मी एकमेव उमेदवार इथं उभा आहे. आणि बसपची रणनीती उत्तर प्रदेशमध्ये आपलं सरकार होतं, बहुजन समाज पार्टीच्या नेत्या सुश्री बहीण मायावतीजी या उत्तर प्रदेशच्या 4 वेळा मुख्यमंत्री होत्या. त्या कार्यकाळात त्यांनी जे काम केलेलं आहे, इतके विकास प्रकल्प की मुख्य मेनस्ट्रीम मीडिया कदाचित ते दाखवत नसेल, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे की जगभरामध्ये त्यांना आयर्न लेडी या नावानं संबोधलं जातं. म्हणजे एक आंबेडकरी विचारधारेची पार्टी जर त्यांना संधी मिळाली तर ते संधीचं सोनं करतात, हे मला वाटतं प्रत्येकाला माहिती आहे आणि मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेन.
तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आंबेडकरी अनुयायांना काय आव्हान करशील?
एकच आहे की आजचा जो आंबेडकरी तरुण आहे तो वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला गेला आहे. माझी सर्व आंबेडकरी अनुयायांना हात जोडून विनंती आहे की बाबा रे, आपलं घर, बाबासाहेब म्हणाले होते की आपली झोपडी असू दे पण ते आपले आहे आणि महलामध्ये तुम्हाला काही वेळेला बोलवलं जाईल, परंतु आपली झोपडी शाबूत ठेवणं ही आपल्या प्रत्येक बाबासाहेबांच्या अनुयायाची जबाबदारी आहे असं मला वाटतं.
हे होते बसपा उमेदवार अमोल कांबळे. कॅमेरामन रवींद्र लोंढेसह राजेश कांबळे, S news Maharashtra, Janlok वार्ता.